आज सांगली जिल्हा सुधार समितीतर्फे माझा वाढदिवस साजरा करण्यात आला. तर आम्ही नवीन उपक्रम या ठिकाणी करत आहोत की जे ट्रॅफिक पोलीस जे असतात, म्हणजे आपले वाहतूक शाखेचे जे पोलीस मित्र असतात आपले, ते 8-8, 10-10 तास उन्हात उभं राहून आपली ड्युटी बजावत असतात. त्यांच्याकडे कोणीच कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाही. तर या ठिकाणी आम्ही त्यांना एक सरबत वाटपाचा उपक्रम आज सांगली जिल्हा सुधार समितीच्या वतीने करत आहोत.
युवकांनी वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करावा यासाठी सांगली जिल्हा सुधार समितीनं समितीच्या सदस्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्याची सुरुवात मागच्या महिन्यापासून आम्ही केली. आज अंकुर तारळेकर हे समितीच्या सदस्यांचा, क्रियाशील कार्यकर्त्यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्तानं आज सांगली ट्रॅफिक पोलीसच्या सर्व कर्मचाऱ्यांना सरबत वाटपाचा आम्ही कार्यक्रम घेतला. दिवसभर ते उन्हातान्हात थांबलेले असतात आणि त्यामध्ये त्यांना एनर्जी त्यांची हे डिहायड्रेशन होऊ नये या अनुषंगानं सरबत आणि सब्जा तयार करून त्यांना आज आम्ही वाटण्यात आले.
सरबत स्पेशल केला होता, त्या सरबतमध्ये सर्व टाकून तयार केलं.
असं राऊंड फिरव, कट कर.
बस हो, बस.